जळगाव महसूल मंडळात वाळू माफियांची दहशत कायम. तहसीलदारांसमोरून वाळूचं ट्रॅक्टर पसार, गुन्हा दाखल. जळगाव जामोद तालुक्यातील पूर्णा नदी पात्रात सर्वत्र अवैध वाळू उपसा दिवसरात्र केनीच्या सहाय्यानं सुरू असतो, परंतु जळगाव जामोद महसूल विभाग त्यास तगाम लावण्यात अकार्यक्षम ठरत आहे. दिवसेंदिवस वाळू माफिया वाळू उत्खनन करण्यात सक्रिय होत असून महसूल विभाग फक्त मौन बाळगून असल्यानं वाळू माफियांशी महसूल विभागाचं असलेलं अर्थपूर्ण संबंध या निमित्तानं समोर आले आहेत. स्थानिक महसूल विभागातील काही अधिकारी कारवाई करण्याची हिंमत दाखवतात, परंतु त्यांना स्थानिक पटवारी किंवा वरिष्ठ सहकार्य करत नसल्याचं भीषण वास्तव समोर आलं आहे. दरम्यान 1 जानेवारी 2025 रोजी जळगाव जामोद तालुक्यातील माऊली घाट परिसरामध्ये केनीद्वारे अवैध वाळू उपसा करत असल्याची माहिती मिळताच तहसीलदार पवन पाटील आणि मंडळ अधिकारी रामभाऊ भारसाकळे हे घटनास्थळावर पोहोचताच त्या ठिकाणी उपस्थित दोघे जण आपलं ट्रॅक्टर घेऊन माऊली शेत शिवारात पसार झाले. तहसीलदार आणि मंडळ अधिकाऱ्यांनी त्यांचा शोध घेतला असता MH 28 T 6032 Powertrac आणि आयशर कंपनीचा दुसरा ट्रॅक्टर त्या ठिकाणी दिसून आला. सदर ट्रॅक्टर ताब्यात घेत असताना सुपडा अंबलकार आणि अमोल रोठे राहणार माऊली या दोघांनी तहसीलदार यांना ट्रॅक्टर घेण्यास मज्जाव घालून हुज्जतबाजी केली आणि तहसीलदार यांच्या हातावर तुरी देऊन ते ट्रॅक्टर घेऊन पसार झाले. ट्रॅक्टर पसार करण्याच्या अगोदर त्या दोघांना एका व्यक्तीचा फोन आल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर पळवण्याची हिंमत केली. त्यामुळे या वाळू माफियांना हिंमत देणारा त्यांचा अक्का नेमका आहे तरी कोण, याचा पण पोलिसांनी शोध घेणं महत्वाचं ठरलं. जोपर्यंत आकाच्या मुस्कटदाबे होत नाही तोपर्यंत वाळूची तस्करी सुरू राहणार, एवढं मात्र निश्चित. शासकीय कामामध्ये अडथळा म्हणून मंडळ अधिकारी रामभाऊ भारसाकळे यांच्या फिर्यादीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 003/2025 कलम 132/3 कंसात 5 भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sneha Shendge ह्या करत आहेत. परंतु या घटनेमुळे जळगाव जामोद महसूल प्रशासनाचा नाकर्तेपणा स्पष्ट दिसून तालुक्यातील अवैध रेती तस्कर महसूल प्रशासनाच्या कारवाईला जुमानत नसल्याचं वास्तव पुन्हा एकदा समोर आलं आहे.